Lumbar canal stenosis म्हणजेच कमरेच्या मणक्यामधली जागा कमी होऊन सर्व नसांवरती दाब पडणे म्हणजे काय? चला आज जाणून घेऊया. मी dr himanshu kulkarni आणि हा आहे Shraddha Spine Hub, हा आमचा ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर lumbar canal स्टेनोसिस म्हणजे काय? तर lumbar canal स्टेनोसिस ही वयोमानानुसार मणक्याच्या होणाऱ्या झिजेमुळे होणारा त्रास आहे. कमरेच्या मणक्याची झीज होते, त्याच्यामुळे हाडं झिजतात. नुसती हाडं झिजत नाही तर आजूबाजूचे स्नायू, त्याच्यामधली चकती, हाडांचे सांधे हे सर्व गोष्टी झिजतात आणि त्याच्यामुळे हळूहळू झिजून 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 तिथलं मांस किंवा तिथल्या पेशी वाढायला लागतात आणि पायाकडे जाणाऱ्या नसांवरती हळूहळू हळूहळू दाब पडायला चालू होतो. त्यामुळे साधारण त्या मणक्याच्या कॅनलचा किंवा मणक्याच्या आजूबाजूची जागा जी असते ती छोटी व्हायला लागते आणि त्याला म्हणतात स्टिनॉसिस. स्टिनॉसिस म्हणजे एखाद्या गोष्टीच्या आजूबाजूची जागा छोटी होणे आणि ती गोष्ट दाबली जाणे. तर ह्या स्टिनॉसिसमुळे होतं काय? तर आता कमरेच्या मणक्यामध्ये जेव्हा स्टिनॉसिस होतो तेव्हा पायाकडे जाणाऱ्या नसा किंवा पायाकडे जाणारे ज्या नर्व्ज आहेत त्या हळूहळू त्यांच्यावरती दाब पडायला सुरुवात होते. दाब पडण्याची लक्षणं काय? तर तुमचा पाय हळूहळू दुखायला लागणे आणि सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे काही अंतर चालल्यानंतर बसायला लागणे. पेशंट्सना हा त्रास हळूहळू चालू होतो, पण बऱ्याच वेळेला तो लक्षात येत नाही की मी पूर्वी 2 किलोमीटर सलग चालायचो, पण आता मी 1 किलोमीटर गेलो की मला काही झालं तरी पाय इतके भरून येतात की बसायला लागतं. 2-3 महिने गेले, पूर्वी मी 1 किलोमीटर चालायचो, आता मला 500 मीटरलाच कधी एकदा बसीन असं होतं. हळूहळू ते अंतर 100 मीटरवरती येतं. तर हा पेशंटचा सर्वात प्राथमिक त्रास असतो, जो कमरेच्या मणक्याचा काही त्रास आहे असं म्हणून पेशंटच्या लवकर लक्षात येत नाही. पण जेव्हा 2 किलोमीटरचंच अंतर हळूहळू 500 किंवा 400 मीटरवरती येतं तेव्हा पेशंट्सना लक्षात येतं की हा काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि आपण डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. तर स्पायनल स्टेनोसिसचं सर्वात पहिलं दिसणारं लक्षण म्हणजे तुमचं चालण्याचं अंतर कमी होणं. थोडं अंतर चाललं की कधी एकदा बसीन असं होतंय, कारण माझे पाय भरून येत आहे. असं जर होत असेल तर याचा अर्थ तुम्हाला स्पायनल स्टेनोसिस ऑलरेडी झालेला आहे. दुसरं लक्षण म्हणजे कमरेपासून पाय खालीपर्यंत दुखणे. म्हणजे कमरेपासून पाय खालीपर्यंत दुखणे, मागच्या बाजूनी दुखणे, थोडं अंतर चालल्यानंतर बसायला लागणे, ही सगळी कमरेच्या मणक्यामध्ये स्टिनॉसिसची लक्षणं आहेत. मानेच्या मणक्यातल्या किंवा पाठीच्या मणक्यातल्या स्टिनॉसिसची लक्षणं ह्यापेक्षा थोडी गंभीर असतात, कारण मानेचा आणि पाठीचा मज्जारज्जू आणि कमरेचा मज्जारज्जू हे देवानी तयार करताना थोड्या वेगळ्या वेगळ्या प्रकारांनी तयार केलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना होणारे त्रास थोडे वेगळे वेगळे असतात. मानेच्या किंवा पाठीच्या मणक्यातला मज्जारज्जू जर दबला गेला तर त्याचं पहिलं लक्षण असतं की चालताना तोल जायला लागणे. तुम्ही चालताय आणि चालताना थोडा तोल जायला लागलाय असं तुमच्या लक्षात आलं तर याचा अर्थ मानेमध्ये किंवा पाठीमध्ये तुमची नस दबलेली असू शकते.
मानेमध्ये नस दबल्याचं अजून एक लक्षण म्हणजे हातातली ताकद हळूहळू कमी होणे, ज्याला सर्वायकल मायलोपॅथी म्हणतात, जी नस दबल्यामुळे किंवा स्टेनॉसिसमुळे होते. तर त्याच्यामध्ये मला शर्टाची बटणं लावताना त्रास होतोय, कारण माझ्या हालचालींमध्ये पूर्वी इतकी सफाई उरली नाही. म्हणजे माझे बोटं काम करतायत, पण त्याच्यामध्ये तेवढी सफाई नाही. मला जर बटण लावायचं तर मला बोटं थोडी चाचपडतायत किंवा पटकन बटण लावता येत नाही किंवा मला चमचा पूर्वीसारख्या सफाईने पकडता येत नाही, थोडासा वीकनेस वाटतोय किंवा कमकुवतपणा वाटतोय. माझी सही मला व्यवस्थित करता यायची किंवा मला व्यवस्थित लिहिता यायचं, पण आता माझं थोडं अक्षर खराब झालंय किंवा मला पेन तेवढ्या सफाईने छान पकडता येत नाही, म्हणजे माझी ग्रिप कमी झाली आहे. ही सगळी मानेच्या मणक्यातल्या स्टिनॉसिसची किंवा सर्वायकल मायलोपॅथीची लक्षणं आहे. तर कमरेच्या स्टिनॉसिसपेक्षा ही थोडीशी गंभीर असतात. यापैकी तुम्हाला काही जाणवायला लागलं की माझा चालताना तोल जातोय किंवा माझ्या हाताच्या बोटांमधली सफाई कमी झाली आहे, माझी थोडी ग्रिप कमी झाली आहे, तर तात्काळ डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. कारण जर ते तसंच पुढे राहिलं, तुमच्या दोन्ही हाता आणि पायामधली ताकद कमी होऊ शकते. मग आता ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या, तर कमरेचा स्टिनॉसिस, मानेचा आणि पाठीचा स्टिनॉसिस, तर यासाठी ट्रीटमेंट काय आहे? मानेचा आणि पाठीचा स्टिनॉसिस असतो, ही थोडीशी गंभीर गोष्ट आहे. जर तुमचा चालताना तोल जायला लागला किंवा हातापायातली सफाई जायला लागली तर तुम्हाला यासाठी ऑपरेशनची गरज पडते. शक्यतो ह्याला गोळ्या औषधं खाऊन फरक पडत नाही आणि आम्ही तसं पेशंटला एन्करेज पण करत नाही, कारण जेवढ्या लवकर तुम्ही ती नस मोकळी कराल तेवढं तुमचं पुढे होणारं नुकसान टळत असतं. कमरेच्या मणक्याच्या म्हणजे lumbar canal स्टेनोसिससाठी थोडासा वेगळा आहे. इथली नस मी तुम्हाला सांगितलं तसं देवाने थोडीशी अजून मजबूत तयार केलेली आहे, त्याच्यामुळे त्याला लगेच ऑपरेशनची गरज पडत नाही. यासाठीचे काही कमरेचे स्पेसिफिक व्यायाम असतात ज्याच्यामुळे तुमचा हा त्रास कमी होऊ शकतो, तुमचं चालण्याचं अंतर वाढवू शकतं. मी तुम्हाला म्हणलं तसं कमरेच्या मणक्याच्या चकतीमध्ये बिना ऑपरेशननी फरक पडण्याचे चान्सेस खूप जास्ती असतात. स्टिनोसिसला थोडे कमी असतात, हे प्रमाण 50-50% असतं. 50% लोकांना गोळ्या औषधं आणि व्यायामाने फरक पडतो, 50% लोकांना ऑपरेशनची गरज पडू शकते. पण तुम्हाला ऑपरेशनची गरज पडणार की नाही हे तुम्ही पहिल्यांदा ऑपरेशन टाळायचे प्रयत्न केल्यानंतरच ठरवणं गरजेचं आहे. 2 ते 3 महिने तुम्ही गोळ्या घेताय, सांगितलेले डॉक्टरांनी व्यायाम अत्यंत चिकाटीने करताय, डॉक्टरांनी सांगितलेली पथ्य पाळताय आणि तरीही तुम्हाला फरक पडला नाही तर तुम्ही ऑपरेशनचा विचार करू शकता. जर ह्या सर्व गोष्टींनी तुम्हाला फरक पडला तर कमरेच्या स्टिनोसिससाठी गडबडीने ऑपरेशन करायची गरज नसते. तर मंडळी, हे होतं स्टिनोसिसबद्दल, lumbar कॅनल स्टिनोसिस किंवा सर्वायकल स्टिनोसिस किंवा थोरॅसिक स्टिनोसिस, म्हणजेच कमरेच्या, पाठीच्या किंवा मानेच्या मणक्यातली नस दबली जाणे आणि त्यांच्या उपचारांबद्दल. तर मणक्याच्या अशाच व्याधींबद्दल अजून जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, आमच्या Shraddha Spine Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि स्वतःच्या मणक्याची काळजी घ्या. धन्यवाद.